महाराष्ट्रातील लातूरच्या congress कार्यकर्त्यांसाठी एक बॅड न्यूज आहे. खरं म्हणजे ही बॅड न्यूज त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे का नाही पोहोचली आहे हे अजून कळलं नाही, परंतु congress चा बालेकिल्ला म्हणून घेणारा latur जिल्हा आज नेमकं काय करतोय किंवा latur जिल्ह्यामध्ये जे नेते आहेत congress पक्षाचे ते नेते जिल्ह्यामध्ये congress मोठी करण्यासाठी काय करतायत याचा जेव्हा आपण शोध घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की latur जिल्ह्यातून congress हद्दपार होऊ पाहत आहे का? ज्या latur जिल्ह्याचं नेतृत्व शिवराज पाटील चाकूरकरांसारख्या नेत्यांनी लोकसभेमध्ये सात वेळा केलं, तो latur जिल्हा किंवा त्या latur जिल्ह्यातून congress हद्दपार होतोय का, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Latur हा महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एक अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. महत्त्वाचा याच्यासाठी आहे की या मतदारसंघातल्या तीन नेत्यांनी, दोन नेत्यांनी राज्याचं आणि एका नेत्याने देशाचं नेतृत्व केलेलं आहे. शिवराज पाटील हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला माहिती आहे. शिवराज पाटील चाकूरकरांनी अं, लातूरची लोकसभा सात वेळा जिंकलेली आहे, सात वेळा, आणि ती सुद्धा अत्यंत विक्रमी मताने ती लोकसभा जिंकलेली आहे. vilasraodeshmukh, स्वर्गीय vilasraodeshmukh यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलंय. राज्याचे एक अत्यंत कर्तबगार मुख्यमंत्री म्हणून त्यांनी या राज्याचं नेतृत्व केलंय. स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर त्यांनीही महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे. आपण सर्वजण या सगळ्या गोष्टी जाणता. तर असा हा congress चा अत्यंत मजबूत गड असलेला, बाले किल्ला वगैरे असलेला latur जिल्हा सध्या congress च्या बाबतीमध्ये अत्यंत नाजूक अवस्थेमध्ये आलेला आहे. latur जिल्ह्यातल्या आजच्या राजकीय परिस्थितीचा किंवा आज कशा पद्धतीची latur जिल्ह्याची रचना आहे आणि तिथे कोण आमदार आहेत या गोष्टी जर आपण पाहिल्या तर latur जिल्ह्यामधल्या लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी केवळ दोन विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे congress पक्षाचे आहेत. <coughs> बाकी चार विधानसभा मतदारसंघ हे विरोधी पक्षाकडे आहेत. त्यापैकी राष्ट्रवादी congress कडे दोन आहेत, तर भारतीय जनता पार्टीकडे दोन आहेत. औसा निलंगा भारतीय जनता पार्टीकडे आहे. तत्कालीन राष्ट्रवादी म्हणजे फुटीच्या अगोदरच्या राष्ट्रवादीकडे निलंगा सॉरी अहमदपूर आणि उदगीर हे दोन मतदारसंघ आहेत. तर नांदेड जिल्ह्यातला एक मतदारसंघ जो की latur जिल्ह्याला जोडलेला आहे, लोहा कंधार मतदारसंघ. तर या लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार सध्या तिथे शेतकरी कामगार पक्षाचे आहेत. श्यामसुंदर शिंदे हे लोहा कंधार कंधार मतदारसंघाचं नेतृत्व करतात. म्हणजे संपूर्ण latur जिल्ह्यामधून ज्या काळामध्ये सात सात वेळा congress पक्षाचा उमेदवार विजय व्हायचा, तो जिल्हा आता काँग्रेसच्या बाबतीमध्ये अत्यंत नाजूक अवस्थेमध्ये आलेला आहे. आणि इथे आपल्याला हे सांगितलं पाहिजे की या जिल्ह्याचं जे congress पक्षाचं नेतृत्व आहे ते नेतृत्व amitdeshmukh हे करत आहेत. विलासरावजींचे चिरंजीव amitdeshmukh हे नेतृत्व करत आहेत. आणि मी वारंवार म्हणत असतो की amitdeshmukh अत्यंत महत्वाकांक्षी आहेत, त्यांना राजकारणामध्ये भविष्यामध्ये खूप पुढे जायचं आहे. त्यांचे कार्यकर्ते तर नेहमी त्यांचा उल्लेख <clears throat> महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असाही करत असतात आणि ते महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावेत अशी अनेकांची इच्छा असते. परंतु याच amitdeshmukh साहेबांनी होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये latur मतदारसंघ आपल्या मित्र पक्षांना सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. बातमी ही आहे की आज लातूरचे जे आमदार आहेत माजी मंत्री सन्माननीय अमित भैया देशमुख यांनी पक्षश्रेष्ठीकडं latur मतदारसंघ हा मित्रपक्षाला द्यावा, म्हणजे काँग्रेसला नको, अशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे आणि जवळपास त्यावर निर्णय सुद्धा झालेला आहे. आता amitdeshmukh सारखा मोठा नेता, vilasraoji देशमुख साहेबांचा सुपुत्र असलेला नेता, जो की संपूर्ण मरा latur जिल्ह्यावर कमांड करू शकत नाही किंवा लातूरला लातूरची जागा काँग्रेसला सोडा, इथली जागा मी निवडून आणेन अशा प्रकारचा विश्वास बाळगत नाही किंवा तशा पद्धतीची हिंमत दाखवून इथली जागा निवडून आणू शकत नाही. ही जर लातूरची परिस्थिती असेल आणि लातूरचाच नेता, लातूरचेच नेते जर आम्हाला इथली जागा लढवायची नाही असं जर श्रेष्ठीकडे सांगत असतील आणि ते मित्रपक्षाला द्या, मग ते राष्ट्रवादी काँग्रेसला द्या, शिवसेनेला द्या किंवा प्रकाश आंबेडकरांच्या <coughs> वंचित बहुजन आघाडीला द्या, असं जर ते म्हणत असतील तर latur जिल्ह्यामध्ये congress पक्षाची काय अवस्था आहे यावरून तुम्हाला या गोष्टीची कल्पना येईल. दोन प्रश्न निर्माण होतात की खरंच latur जिल्ह्यामध्ये आता जो संपूर्ण जिल्हा आहे साधारणपणे अठरा लाख पंच्याऐंशी हजार इतके मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत आणि एवढा प्रचंड मोठा मतदार असताना आणि congress पक्षाचा एकेकाळी बालेकिल्ला असलेला हा latur जिल्हा आज केवळ दोन मतदारसंघापुरता सीमित झालेला आहे. एके ठिकाणी आहेत विलासरावजींचे सुपुत्र amitdeshmukh latur शहर मतदारसंघामध्ये आणि दुसरीकडे अमित देशमुखांचे बंधू धीरज भैया देशमुख हे latur ग्रामीणमध्ये. हे दोनच बंधू, हे दोन बंधू आणि हे दोन बंधूंचे दोन मतदारसंघ म्हणजे congress पार्टी अशी लातूरची अवस्था झालेली आहे. आणि म्हणूनच की काय खुद्द अमित देशमुखांनी लातूरला लोकसभेची जागा नको congress पक्षाकडे अशा प्रकारची भावना सृष्टीकडे व्यक्त केलेली आहे. आणि ही जागा मित्रपक्षाला सुटण्याची दाट शक्यता दाट शक्यता म्हणण्यापेक्षा आता त्यांनी सोडलीच आहे. आणि आता जी कोणते मतदारसंघ कोणाकडे द्यायचे आहेत त्या यादीमध्ये लातूरला congress कडे लातूरची जागा नाही. जशी नांदेडची खात्रीने जागा काँग्रेसकडे आहे किंवा हिंगोलीची जागा जशी काँग्रेसकडे आहे तशी लातूरची जागा ही congress पक्षाकडे नाही. बहुधा ते वंचित बहुजन आघाडीला देण्याचा विचार सध्या मुंबईमध्ये <clears throat> महाविकास आघाडी करते असं ऐकवात आहे. परंतु लातूरच्या कार्यकर्त्यांसाठी ही अत्यंत दुःखाची बातमी आहे की जे कार्यकर्ते आपल्या नेत्याला महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री म्हणून पाहतात किंवा ज्या कार्यकर्त्यांची आपल्या नेत्याकडून राज्याचं भावी नेतृत्व अशा प्रकारची अपेक्षा असते, तो नेता जर जिल्ह्याचा विचार करत नसेल, पक्षाची बांधणी करत नसेल, सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचं कार्य पोहोचवत नसेल, सर्वांना सोबत घेऊन latur जिल्ह्याची पक्षाची बांधणी करत नसेल तर भविष्यामध्ये जेव्हा दोन हजार चोवीसच्या नंतर निवडणुका होतील एकोणतीसच्या वगैरे, त्यावेळेला latur जिल्ह्यामध्ये पंजा हे चिन्ह राहील का नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या संदर्भामध्ये एक जाणता ज्येष्ठ कार्यकर्ता किंवा नेता, तो खरं म्हणजे नेता आहे, तो असं म्हणतोय की अमित देशमुखांना तिसरं सत्ता केंद्र, दुसरं सत्ता केंद्र काँग्रेसमध्ये नको आहे. म्हणजे काँग्रेसचं सत्ता केंद्र एकच असलं पाहिजे आणि ते amitdeshmukh असले पाहिजे किंवा फार तर ते धीरज देशमुख म्हणजे त्यांचे बंधू असले पाहिजे. त्यांच्याशिवाय इतर ठिकाणी congress पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येता कामा नये किंवा सत्ता केंद्रही कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसरं निर्माण होता कामा नये, अशा प्रकारची त्यांची सातत्याने भावना राहिलेली आहे. त्यामुळं जर खासदार जर लातूरचा झाला तर आणखीन एक सत्ता केंद्र congress पक्षाचा निर्माण होईल आणि ते ते अमितरावांच्या स्वभावात बसणार नाही किंवा अमितरावांना ते आवडणार नाही. amitdeshmukh हे अत्यंत हुशार आहेत, आपल्या वडिलांसारखं त्यांचं वक्तृत्व अतिशय सुंदर आहे. ते बोलायला उभे राहिले म्हणजे लोकांना ते बोलतच राहावेत असं वाटतं. परंतु जिल्ह्याची बांधणी करताना, तालुक्याची बांधणी करताना, पक्षाची बांधणी करताना amitdeshmukhांचा जो विचार आहे हा विचार सर्वांना न्याय देणारा, सर्वसमावेशक, सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जाणारा विचार आहे असं वाटत नाही आणि त्याचाच हा सगळ्यात मोठा परिणाम आहे. जेव्हा लातूरच्या काही लोकांना ही बातमी समजली, ज्येष्ठ म्हणजे जे की सातत्याने अमितरावांच्या आजूबाजूला असतात किंवा त्यांचे खास विश्वासू सहकारी वगैरे आपण त्यांना म्हणतो, तर त्यांना जेव्हा ही बातमी समजली की लातूरची जागा congress सोडून देते मित्रपक्षासाठी, तेव्हा त्यांनी अतिशय <coughs> दुःख व्यक्त केलं.
अनेकांनी रिंगणलाही फोन केले की बघा शेवटी तुम्ही जे वारंवार वारंवार बोलताय त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी latur जिल्ह्यामध्ये घडतायत आणि लातूरची जागा congress पक्षानं सोडल्याची बातमी आम्हाला कळली. आम्ही म्हटलं ही बातमी दोन दिवसापूर्वीच आमच्यापर्यंत आलेली होती आणि आम्ही थोडीशी खातरजमा करून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. आम्ही पक्का अगदी या, या मुद्द्यावर आता आम्ही ठाम झालेलो आहोत की amitdeshmukhांनी, जे की congress पक्षाचे खूप मोठे नेते आहेत, जर काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रात आली तर त्यांना मंत्रीपद हवं असतं, कॅबिनेट मंत्रीपद हवं असतं. ते म्हणजे सगळ्यात प्रथम सत्ता जर काही मिळणार असेल पक्षाला तर तिथे मग अमितरावांना तिथं पहिली जागा हवी असते. परंतु पक्षासाठी म्हणून आपल्या घामाचे दोन थेंब गाळणे, कष्ट उपसणे, पक्ष बांधणे, लोकांच्या समोर जाणे, लोकांना सोबत घेणे, हा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा अमितराव तिथे खूप कमी पडतात. हे latur जिल्ह्याने आता सातत्याने पाहिलेलं आहे. विकासाच्या बाबतीमध्ये गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये म्हणजे जेव्हा amitdeshmukh लातूरचे आमदार झाले तेव्हापासून लातूरच्या विकासामध्ये नवीन काय बदल झाला हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. latur जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचे नामदार संजय बनसोडे यांच्यासारखा एक तरुण कार्यकर्ता हजारो कोटीचा निधी आणून उदगीर परिसराचा चेहरा मोहरा बदलून टाकतोय. किंवा औशाचे आमदार जे की अभिमन्यू पवार आहेत, अमितरावांचे खास मित्र आहेत, त्यांच्या अमितरावांच्या खास सहयोगानं ते औशातून निवडून आलेले आहेत. तेही अत्यंत प्रयत्न करून जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणून मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु latur महापालिकेच्या निधीसाठी मात्र औशाच्या आमदाराला आपलं वजन खर्च करावं लागतं, आपली प्रतिष्ठा खर्च करावी लागते आणि शेकडो कोटीचा लातूरसाठीचा निधी औशाच्या आमदारांना आणावा लागतो. तेव्हा अमितराव हे नेमकं काय करत असावे किंवा कशा पद्धतीनं ते latur पुढे घेऊन जाऊ इच्छितात किंवा लातूरच्या काँग्रेसचं किंवा लातूरचं त्यांनी नेमकं काय करायचं ठरवलेलं आहे, अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. खरं म्हणजे <clears throat> अमितरावांनी जर ठरवलं तर त्यांच्यासारखा अभ्यासू, त्यांच्यासारखा हुशार, त्यांच्यासारखा कर्तृत्ववान, त्यांच्यासारखा शब्दप्रभू नेता महाराष्ट्रामध्ये दुसरा सापडणार नाही. परंतु ते का ठरवत नाहीत, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, काय त्यांना काय करायचं भविष्यामध्ये याचा उलगडा होत नाही. परंतु जेव्हा ते लातूरची जागा मित्रपक्षाला सोडतात तेव्हा भाजपला मदत करण्याचा त्यांचा मानस असला पाहिजे. कारण सुधाकर शृंगारे जे आज भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार लातूरला आहेत, त्यांनाच पुन्हा मदत करण्याचा विचार अमितरावांचा आहे का, असाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो आहे. आज इतकाच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.